नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचं स्वागत. आम्ही कांदा काढतोय, शेतकरी माणसं आहेत, उन्हातानाची कामं करीत आहेत. बाया आहेत कांदा काढायला. गाणं पण टाकीते. खाल्ल्या पायनीत ग वरल्या पायनीत, कसं कांदा काढणी चालली लाईनीत, काही बलरी दादा. खाल्ल्या पायनीत ग वरल्या पायनीत, कशी कांदा काढणी चालली लाईनीत व काही बलरी दादा. खाल्ल्या पटात व वरल्या पटात, कशी बलरी चालली थाटात व काही बलरी दादा. खाल्ल्या पटात व वरल्या पटात, कशी बलरी चालली थाटात व काही बलरी दादा.